जय भीम. हा एक हे जे एक वाक्य आहे ते मला ऊर्जा देणार आहे, त्याच्यानंतर बोलायला मजा वाटते जरा. आज 8 मार्च जागतिक महिला दिन, पण या जागतिक महिला दिनामध्ये भारतीय महिला खूप उशिरा आली. भारतीय महिलांच्या स्वातंत्र्याचा खरा दिवस 25 डिसेंबर आहे, कारण की त्या दिवशी डॉक्टर BR आंबेडकरांनी मनुस्मृती जाळून मनुच्या तावडीतनं भारतीय स्त्रियांना मुक्त केलं होतं. जी मनुस्मृती सांगत होती, ढोल, गवार, शूद्र, पशु और नारी सब है ताडन के अधिकारी. हे सगळे बडवण्याचे हकदार आहेत, यांना सगळ्यांना बडवून नियंत्रणात ठेवलं पाहिजे. कोण कोण? ढोल, ढोल, ढोर, पशु, शूद्र आणि नारी, त्यातनं मुक्त करणारे बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनी मनुस्मृती जाळली. तो दिवस मला वाटतं खऱ्या अर्थाने आमचा भारतीय महिला दिन. आज तुमच्या समोर बोलताना या रत्नागिरीत, ही रत्नागिरी जी बाबासाहेबांचं मूळ गाव, त्या भूमीत बोलताना खूप आनंद होत आहे. शासकीय दृष्टिकोनामध्ये ही भूमी, ही कोकण भूमी पूर्वीच्या काळात तुम्हाला आठवत असेल की गाव गुंड दरोडेखोर जे असायचे ते काय करायचे, लग्नाच्या वराती लुटायचे आणि प्रामुख्याने नवरीला लुटायचे, कारण की तिच्याकडे दागिने असायचे. तशी ही नवरी असलेली कोकण भूमी आहे जिला लुटते आत्ताचं सरकार. या दरोडेखोरांना ओळखलं पाहिजे. या दरोडेखोरांनी वेगवेगळ्या प्रकल्पांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या कायद्यांच्या माध्यमातून या नवरीला लुटायचं काम चालू केलेलं आहे. आणि ही नवरी भांडवलदारांच्या, उद्योजकांच्या घशात घालायचं काम चालू केलंय. आणि आम्ही हे होऊ देणार नाहीयेत. मी आल्याबरोबर पाहिलं तुमच्या इथल्या एका चौकामध्ये देशाचा चौकीदार हिंद की सेना म्हणत सॅल्यूट मारत उभा आहे. मला वाटतं की या देशात हिंदची सेना आता उरली नाहीये, इंडियन आर्मी आहे, भारतीय सेना आहे. हिंद आणि हिंदुस्तान शब्द संविधानिक नाही मानत आम्ही.
ज्या लोकांना देशाचे महत्वाचे चार चिटूर कागद सांभाळणं होत नाहीत ते देश सांभाळायचा उगाच बाता मारतायत. आणि अशा चोट्याच्या हातात देश वाचवायचा असेल तर तुम्हाला आम्हाला जागा राहणं खूप महत्वाचं आहे. नाहीतर हे तुमच्या नाकाखालनं तुमचं गठुडं पळवतील आणि तुम्ही फक्त बोंबा माराल मनगटावर तेल घेऊन. आजही रत्नागिरीमध्ये पुनर्वसनाच्या नावावर जे काही वाट्याला आलंय त्याची स्थिती काय आहे? 18 नागरी सुविधा मिळण्याचे आदेश मिळूनही आजही बऱ्याच गावांमध्ये लाईट, पाणी, शिक्षण, आरोग्य या गोष्टी मुबलक आहेत का? आहेत का? पुनर्वसनाचा पैसा कुठं आला कुठे गेला कळालं नाही. पुनर्वसनाने रस्त्यावर आले लोक आलेत का? या सगळ्यांवर विचार करणं खूप गरजेचं आहे. हा पूर्ण इलाका शिवसेनेचा आहे असं ऐकलं मी. शिवसेनेचा म्हणजे अशा लांडग्याचा ज्यानं वाघाचं कातड पांघरलंय. त्याही पेक्षा खाली जाऊन म्हणायचं की ज्याचा पट्टा बीजेपीच्या हातात आहे. आता पट्टा कोणाच्या गळ्यात असतो मी सांगायची गरज नाही.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
तर अशा पट्टा घातलेल्या लांडग्याच्या हातातलं ही रत्नागिरी, रत्नागिरी, रत्नागिरीचा अर्थ होतो रत्नांचा डोंगर. ही रत्नागिरी जर वाचवायची असेल तर पहिले हे पट्टे घातलेले वाघ इथून हुसकावं लागणार आहेत. आणि फॅमिली प्रोटेक्शन जे आहे इथलं प्रायव्हेट लिमिटेड, त्यांना पण सांगावं लागणार आहे, बाबा आम्हाला सत्तेचं सामाजीकरण हवंय, खाजगीकरण नकोय. आम्ही त्याला विरोध करतो आणि हे विरोध आम्हाला आमच्या मतातनं दाखवावा लागणार आहे. कधीतरी इथले मोठे नेते सांगायचे की कुणब्याला विधान भवनात जाऊन काही नांगर धरायचंय का म्हणून. आता आम्हाला सांगावं लागणार आहे, नांगर धरण्यासोबत देश चालवण्याचं कर्तव्य पण आम्ही चांगल्या पद्धतीने करू शकतो. आता हा समुद्र फक्त निळा राहिला नाहीये, सतरंगी झालाय. देशातला प्रत्येक रंग यात येऊन मिसळतोय.
आणि हा तुमचे घरदार ज्या मसनखाईवर उभे आहेत त्यातनं आमच्या पिढी जात गुलामांना सुद्धा उभं करून सत्तेत भागीदार बनवेल. हे आश्वासन देण्यासाठीच वंचित बहुजन आघाडी आज तुमच्या समोर उभी आहे. गुजरात साईडला जिथे कारखानदार आहेत, जिथे भांडवलदार आहेत, जिथे हिऱ्यांचे व्यापारी आहेत, जायला बक्कळ रस्ते आहेत, बक्कळ रेल्वे गाड्या आहेत, तिकडं अजून मोठ्या मोठ्या मेट्रो आणि बुलेट ट्रेन पाठवल्या जात आहेत. ratnagiri भागात जिथे श्रमिक राहतो, जिथे कामगार राहतो, तिकडे मात्र 4 ट्रेन एक्स्ट्रा सोडायच्या म्हणलं तरी यांच्या पोटात गोळा येतो. श्रमिकांनी मुंबईवरनं इथे येताना त्यांना काय त्रास होतोय हे आता त्यांच्या मतामधनं दाखवायला पाहिजे. बिलकुल भीक घालू नका, बिलकुल भिवू नका. गाव पातळीवर राजकारणाची समीकरणं वेगळी असतात मला माहित आहे, पण काही गोष्टी न बोलता करायच्या असतात. जरी तुम्ही प्रत्यक्ष या लोकांना विरोध करू शकत नसाल, पण मतपेटीतनं विरोध नक्की दाखवू शकता आणि तो दाखवलाच पाहिजे. माझे बरेचसे मुस्लिम मित्र ना इलाज असतो आम्ही शिवसेनेला पाठिंबा देतो, पण अप्रत्यक्ष यंदा आम्ही वंचितला मत देऊ असं सांगतायत. असेच इथं पण बरेच जण असणार आहेत जे धाकमारी इथं आले नसतील, त्यांना माझा ही जे निरोप पोचवा कोणीतरी की आता धाकात राहायची गरज नाही, अपना टाइम आ गया.
वंचित बहुजन आघाडीचा.
आणि आता यांच्या हकालपट्ट्या होणार आहेत इथनं एका एकाच्या, आणि वंचितांच्या हातात सत्ता जाणार आहे, तळागाळातील लोकांच्या हातात सत्ता जाणार आहे. वंचित बहुजन आघाडी आमचा आवाज आहे, आपला आवाज आहे आणि याच्यावर कुणाला आवाज उचलायची संधी आम्ही अजिबात देणार नाही. इथे बसलेल्या प्रत्येक भावाला, प्रत्येक बहिणीला आणि प्रत्येक माझ्यासारख्या व्यक्तीला पण विनंती आहे की आपण सर्वप्रथम भारतीय आहोत आणि जर भारताचं संविधान टिकवायचं असेल तर संविधान जाळणारे ओळखता यायला पाहिजेत. प्रत्येक ठिकाणी दृश्य स्वरूपात संविधान जळत नाही. मला सांगा, तुमच्या नगर परिषदेवर, तुमच्या ग्रामपंचायतीवर आरक्षित जागा सोडल्या तर तुमचं प्रतिनिधित्व किती आहे? कोण आहे तुमचं नेतृत्व करणारे? आणि आरक्षित जागेवर पण जे उभे आहेत ते सह्याजीराव आहेत, फक्त सह्या करण्यापुरते.
मी असं ऐकलं की ratnagiri जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त महिला सरपंच आहेत म्हणून. त्या महिला सरपंचांच्या कानावर माझा आवाज पोचवा आणि त्यांना विचारा की बाई, खरंच तू सरपंच आहेस का, का फक्त तू सह्या करते आणि तुझ्या गावाचा कारभार तुझा नवरा सांभाळतो? वंचित बहुजन आघाडी एक पण सह्याजीराव देणार नाही तुम्हाला. सगळी लोक नेतृत्वाला सक्षम असतील, भारतीय लोकशाहीचे पुरस्कर्ते असतील, भारतीय संविधान जगणारे, जगवणारे आणि त्याचे संरक्षण असतील. वंचित बहुजन आघाडीवर संविधानाची जी काही जबाबदारी आहे आणि त्याचे सगळे तुम्ही जे काही शिलेदार आहात, तर ही लढाई आपल्याला 2019 मध्ये लढवून दाखवायची आहे. स्वतःच्या आपसातल्या आमचं लई चालतं, मानापानाचं, अपमानाचं. तुमच्या ratnagiri साईडला आजही संविधानाला इक्वल बरोबरीला एक दुसरी व्यवस्था काम करते. तुमच्या जात पंचायती अजूनही छुप्या पद्धतीने जिवंत आहेत असं मी ऐकू नये. तिथे बनला कायदा की या कार्यक्रमाला सगळ्यांनी यायचं तर सगळ्यांना यावं लागतं, नाही तर दंड लागतो. त्याचाच वापर करून सगळ्यांना सांगा, आठवण करून द्या की आता बस झालं, कोल्या लांडग्यांची चाकरी बंद करायची आणि बाबासाहेबांचा वारसदार पाठवलाय असं समजायचं आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं उभं राहायचं. उभं राहणार ना? याच्यात आपसातले मतभेद संपले पाहिजेत, आमचं तुमचं संपलं पाहिजे. इथं बसलेल्या प्रत्येक माणसानं आपल्या आजूबाजूचे लोक जोडायला सुरुवात केली पाहिजे. संविधान कसं सगळ्यांसाठी आहे हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. संविधानासाठी झटायला शिकलं पाहिजे, तेव्हा वंचितांचं राज्य येईल. महिलांच्या प्रश्नांवर संविधान काय बोलतं, आरक्षणावर संविधान काय बोलतं, याचा विचार केला पाहिजे आणि ते इतरांना समजून सांगितलं पाहिजे. तर आपल्या सगळ्यांकडे मोबाईल आहे, या मोबाईलचा सकारात्मक वापर सुरू करा आतापासून. वेळ कमी आहे आपल्याकडे.
संविधानिक भाषेमध्ये लोकांच्या मानसिकतेला स्पर्श करतील असे मेसेज लोकांना पाठवायला सुरू करा. फॉरवर्ड फॉरवर्ड नाही, फॉरवर्ड फॉरवर्ड नका खेळू. व्यवस्थित 202 लाईनीत का असेना पण व्यवस्थित मेसेज करा. आपला मीडिया बनवा, आपले फेसबुक अकाउंट क्रिएट करा, आपले ट्विटर अकाउंट क्रिएट करा. कारण की आत्ताचं जे युद्ध आहे हे जितकं ग्राउंडचं आहे तितकं सोशल मीडियाचं पण आहे आणि आपण त्याच्यावरही आपली जंग लढू. लढू ना. आणि तुमच्या या रत्नागिरीतनं पट्टे घातलेले कुत्रे हाकलणार की नाही? तुमच्या या गर्दीचं मतात रूपांतर करणार की नाही? अलुते बलुतेदार सगळ्यांना सोबत घेऊन चालणार की नाही? आपसातले मतभेद मिटवणार की नाही? वंचित बहुजन आघाडी निवडून आणणार की नाही? चला, तुम्ही खूप वेळापासून मला ऐकलं. शेवटचं सगळ्यांना एकदा परत जय भीम. Thank you so much. धन्यवाद.